आज राजगुरुनगर येथे क्रीडा अकॅडमीची मुले आणि मुली या दोन्ही व्यायाम करण्यासाठी आलेल्या होत्या आणि 10 वाजेपर्यंत सर्वांनी व्यायाम केलेला आहे. ही मुलं कुठली आहेत मला माहीत नाही, परंतु ह्या मुलांनी खूप चांगल्या प्रकारे व्यायाम केला होता हनुमान मंदिराच्या शेजारी आणि आता घरी चाललेली आहे. हे पाळणारे त्यांचे सर आहेत आणि ही मुलं आहेत त्यांची विद्यार्थी. असं म्हटलं जातं की 80% डाएट आणि 20% व्यायाम, तर मुलांनी चांगला डाएट घेणंसुद्धा खूप गरजेचं आहे. आता ही मुलं कुठं चालली आहेत मला माहीत नाही, पण ही पायी पायीच सगळी त्यांच्या घरी चाललेली आहेत. डुमाडोंगरावर अशा प्रकारच्या अकॅडमी येत असतात, मी खूप वेळा पाहतो अशा येत असतात, कारण राजगुरुनगर शहरात असे वातावरण शिल्लक राहिलं नाही की जिथं मुलांनी व्यायाम करतील, त्याच्यामुळं मुलं येत असतात. सगळ्यांना चांगल्या नोकऱ्या मिळो आणि ज्यांना मिळाल्या नाही त्यांनाही दुसऱ्या ठिकाणी नोकऱ्या मिळो किंवा त्यांनी काहीतरी उद्योगधंदा करू, कारण सर्वच पोलीस होऊ नाही शकत, काही काही नाही होत, काही काहींचं लक राहतं, तर त्यांनी दुसरं काहीतरी करणं गरजेचं आहे. आता ह्या मुली आणि मुलं इकडं कुठंतरी चाललेत. फिटनेस ही कुठल्याही क्षेत्राची मक्तेदारी नाही आहे, प्रत्येकाने व्यायाम केला पाहिजे. आता ही व्यायाम करणारी लोकं कुठं चालल्यात माहीत नाही, आता ही लोकं कुठं चालल्यात काय माहिती, पण यांचा ग्रुप हा डोंगरावर खूप वेळ व्यायाम करत होता हनुमान मंदिरा शेजारी आणि डोंगरावर पळत होता. यांना खूप थकवा लागला, सरांनी खूप दमवलं आहे, पण ही लोकं चाललेत कुठं माहीत नाही, कारण इकडं पुढं गेलो तर चांडोलीच गावं लागते. तर अशा प्रकारे 50 ते 60 लोकांचा ग्रुप हा चाललेला आहे कुठेतरी, कदाचित घरीच चालला आहे पण कुठेतरी चालला आहे. तर मित्रांनो, आपण सुद्धा व्यायाम करा, कारण फिटनेस तुम्हाला आधीच सांगतो की फिटनेस कुठल्या क्षेत्राची मग ते नाही आहे. आपल्याला दैनंदिन जीवनात प्रत्येकाला फिटनेसची खूप गरज आहे. मी सुद्धा हलका फुलका व्यायाम करतो, तर बघून घ्या कशा प्रकारे लोक चालल्यात. तरुण वयात जास्त स्टॅमिना असतो माणसाच्या शरीरात ऑटोमॅटिक 18 ते 25पर्यंत, 25 नंतर थोडा कमी होतो आणि 30 नंतर हळूहळू शरीर आपलं कमी होत जातं. माझं यूट्यूब चॅनल प्रत्येकाने सबस्क्राईब करा, कारण मी बऱ्याच जणांना सांगतो, समजा 50 जणांना सांगितलं, 2 जण सबस्क्राईब करतात, त्यांना वाटतं व्हिडिओ कमी आहे, पण तसं नाही मित्रांनो. येणाऱ्या काळात खूप खूप व्हिडिओ टाकणार आहे मी, दररोज व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतो. मला जर व्हिडिओ टाकायला काही नसेल तर मी काही पण टाकतो, पण व्हिडिओ टाकतो. मला खूप व्हिडिओ टाकायचे, मला रेकॉर्ड करायचा व्हिडिओ टाकण्याचा, कारण मी आजकाल असे चॅनल बघतो की जे घरातले काही पण दाखवतात करताना, जेवण करताना अतिशय क्षुल्लक गोष्टी दाखवतात, पण मी आजूबाजूला परिसरात काय घडतं, आपल्या राजगुरुनगरमध्ये काय नवीन घडामोडी घडतात किंवा बातम्या. आता आजच मला एक विषय मिळाला की आपल्या इथे अकॅडमी आली, तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.